हा आहे जायकवाडी धरणाचा उजवा कालवा. यामध्ये काँक्रिटीकरण सध्या सुरू आहे आणि याचं सर्व जे पूर्व काम होतं ते खराब झालेलं आहे. आता नव्यानं या ठिकाणी काँक्रिटीकरण सध्या सुरू आहे. यामुळे पाण्याची गळती वाढलेली आहे आणि शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पाणी या कालव्याचं जात नाही. जायकवाडी कालव्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे, परंतु ह्या अशा प्रकारच्या गळतीमुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पाणी मिळावं म्हणून पाटबंधारे विभागाच्या वतीनं आता याचं काम सुरू केलेलं आहे, परंतु काम फार कासवाच्या गतीनं चालू असलेलं आपणास पाहायला मिळतंय. जनहित मराठीसाठी कॅमेरामॅन अविनाश बुटेसह मी के बी शेख.